राज्याच्या राजकारणातील आताची महत्त्वाची बातमी, ठाकरेंशी नडला त्याचं राजकारण संपलं. परांडा भूमवाशी या मतदारसंघाचे आमदार आणि राज्याचे मंत्री तानाजी सावंत यांचं अखेर राजकारण संपुष्टात येणार. ठाकरेंच्या या शिलेदाराने राज्यात सर्वात जास्त एका मतदारसंघातून म्हणजेच त्यांच्या मतदारसंघातून हजारोंची लीड घेतल्याने तानाजी सावंत यांचं अस्तित्वच संपण्याच्या मार्गावर नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. ओमराजे निंबाळकर हे तेरा लाख तीस हजार मतांनी राज्यात प्रचंड मतांनी निवडून आले. त्यांनी पद्मसिंह पाटील तानाजी सावंत हे मंत्री सावंत हे असताना सुद्धा त्यांना धक्का देत भूम परांडा वाशी या मतदारसंघातून तानाजी सावंत यांच्या नाकावर टिच्चून पंच्याऐंशी हजारपेक्षा मताचं मताधिक्य घेत त्यांनी भगवा फडकवला. आता तानाजी सावंत यांची वेळ ही आमदारकीच्या वेळी ते तीस हजार मतांनी फक्त जिंकले होते. आता मात्र राहुल भैया मोठे, ज्ञानेश्वर पाटील आणि ओमराजे निंबाळकर यांच्यासमोर तानाजी सावंत यांचा टिकाव लागू शकणार नाही. त्यामुळे आता तानाजी सावंत यांचं राजकारण या तालुक्यातून, जिल्ह्यातून व राजकारणातून, राज्याच्या राजकारणातून संपण्याची चिन्ह आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तानाजी सावंत यांचं राजकारण संपलं का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.